नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता चाचणी मंथन BDS TSE अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती तयारी यासाठी सर्वांसाठी उपयुक्त असणारा घटक आज आपण पाहणार आहोत. घटकाचे नाव आहे बेरीज 5 अंकापर्यंत. यामध्ये हातच्याची, बिनहातच्याची बेरीज तसेच शाब्दिक उदाहरणे कशा पद्धतीनं ओळखायची आणि कशा पद्धतीने अचूकपणे हातच्याची बेरीज असेल, शाब्दिक उदाहरणे असतील, कशी सोडवायची हे आपण या घटकामध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत बेरीज. 5 अंकी संख्यापर्यंतची बेरीज या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. यामध्ये हातच्याची बेरीज, बिनहातच्याची बेरीज तसेच शाब्दिक उदाहरणे ही आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर आता 5 अंकी संख्यापर्यंत हातच्याची व बिनहातच्याची बेरीज आपल्याला अचूक करता यायला पाहिजे. कशी करता यायला पाहिजे? अचूक. आणि ही अचूक बेरीज करता येण्यासाठी आपल्याला काही गोष्टींकडं लक्ष देण्याची गरज आहे. त्या गोष्टीच मी तुम्हाला आता काय करणार आहे, सांगणार आहे. त्यातील पहिला जो मुद्दा आहे तो आहे संख्यांची मांडणी. संख्यांची मांडणी करत असताना आपल्याला 5 अंकापर्यंतच्या संख्या असतात. एक संख्या 4 अंकी असते, एक संख्या 5 अंकी असते. त्याची मांडणी व्यवस्थित करायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, मांडणी नेहमी एकक, दशक, शतक, हजार, 10,000 या क्रमानं आपल्याला काय करायचंय, अचूकपणे मांडणी करायची आहे. एखादी संख्या आहे 25,312. पहा, मांडणी करताना आपलं हे उदाहरण आहे 25,312 अधिक 3,534. हे उदाहरण जर असेल आणि या उदाहरणाची मांडणी आता बघा, या ठिकाणी एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 5 अंकी संख्या आहे. म्हणून एकक, दशक, शतक, हजार, 10,000 5 अंकी संख्या या ठिकाणी आपण काय करून घ्यायची, त्या त्या अंकांच्या स्थानानुसार मांडून घ्यायची. त्यानंतर हे बेरजेचं चिन्ह न चुकता या ठिकाणी काय करायचं, बेरजेचं चिन्ह लिहायचं. पुढची संख्या मात्र 5 अंकी नसून 4 अंकी आहे. काही मुलं या ठिकाणाहून संख्या लिहायला चालू करतात आणि मग इथं शेवट होतो. अशाने उदाहरण काय होतं, चुकतं. त्यामुळे ही एकक, दशक, शतक आणि हजारापर्यंतच याचं स्थान आहे. 10,000चं स्थान या संख्येत दिलेलं नाही, त्यामुळं हजारपासून पुढेच आपण काय करणार आहोत, त्याची मांडणी ही अचूक पद्धतीने करणार आहोत आणि अचूक अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवायचं आहे. अशा पद्धतीने संख्यांची मांडणी ही व्यवस्थित करून एकाखाली एक स्थानानुसार संख्या काय करायच्यात आपण लिहायच्या आहेत. काही ठिकाणी वेगळ्या प्रकारची उदाहरणं असतात. एखादा अंक हजार स्थानावरचा दिलेला नसतो, शतक स्थानावरचा दिलेला नसतो. उदाहरणार्थ संख्या सांगितली 25,012, तर या ठिकाणी आता लिहिताना बघा 25,012 ही संख्या सांगितलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काय करायचे लिहिताना, आता जर संख्या अशी आपल्याला याच्यामध्ये अंक अक्षरामध्ये सांगितलं 25,012 अधिक 23,000 संख्या लिहायला सांगितली. यावेळेस काय करायचं, ज्या स्थानावर संख्या सांगितलेली नाही त्या स्थानावर आपण संख्या लिहायची का, तर काय लिहायचं त्या ठिकाणी 0 लिहायचं. बघा 25,012, तर तुम्हाला आता मी 25,000 सांगितलंय ना, 25 लिहून टाकूया. पुढं काय सांगितलंय 12, मग शतकाचं स्थान या ठिकाणी सांगितलेलं नाही, ते कसं ओळखायचं, 100, 200, 300, 400 या पद्धतीनं काही म्हटलंय का नाही, तर त्या ठिकाणी काय करायचा 0 द्यायचा आणि 12 इथं 12 हा अंक लिहून टाकायचा अधिक. आता या ठिकाणी बघा 23,000 सांगितलेलं आहे, पुढं काय सांगितलंय का नाही, तर फक्त या ठिकाणी 23 लिहा आणि पुढं 1 2 3, हजारावर 3 शून्य असतात. त्या पाठीमागच्या मी घटकात तुम्हाला सांगितलं होतं, दशक असेल 1 0, शतक असेल 2 0, हजार असतील 3 0. या पद्धतीने आपण संख्यांची मांडणी करून जिथं ज्या ठिकाणी अंक नाही त्या ठिकाणी याप्रमाणे काय करायचं आहे 0 लिहून घ्यायचा आहे. हातचा उदाहरण सोडवत असताना हातच्याचं उदाहरण असेल तर हातचा मात्र काय करायचा आहे, हे पहा हातचा मनात ठेवा, मनात लक्षात राहिला नाही तर शेजारच्या डोक्यावर आपण हातचा लिहितो, पण तो हातचा काय करायचा आहे न विसरता मिळवता आला पाहिजे, त्याच्यासाठी हातचा विसरायचा नाही. काही वेळेस पर्याय दिलेले असतात, उत्तर शोधताना आपल्याला पर्यायाकडून काय करावं लागतं, जावे लागते. आता यानंतर महत्त्वाचा जो आहे शाब्दिक उदाहरणं आहेत. या घटकात शाब्दिक उदाहरणे असतात आणि ही शाब्दिक उदाहरणे कशी सोडवायची याबद्दलही मी तुम्हाला उदाहरणे सोडवून दाखवणार आहे. बेरजेची उदाहरणं हातच्याची बिनहातच्याची पण आपण काय करणार आहोत, सोडवून पाहणार आहोत. फक्त शाब्दिक उदाहरणामध्ये कोणती क्रिया आपल्याला करायची आहे, कोणती क्रिया करायची आहे हे अगोदर काय करायचं आहे आपण लक्षात घ्यायचं आहे आणि क्रिया लक्षात घेऊन आपण काय करायचे आहेत, अचूकपणे उदाहरणे सोडवायची आहे. तर या ठिकाणी आपण काही बेरजेची उदाहरणं करून पाहूया सरावासाठी. हे पहा, हे या ठिकाणी एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे मी घेतलेलं आहे 3512 अधिक 4323. ह्या उदाहरणाची आपण काय करायची आधी मांडणी नीट करून घ्यायची आहे. मांडणी बघा कशी करणार आपण, एकक, दशक, शतक आणि हजार, कारण वर चारच अंकी संख्या आहे, 1 2 3, एकक, दशक, शतक, हजार. या पद्धतीनं मांडणी करून घ्या. 3512 अधिक, अधिकचं चिन्ह या ठिकाणी लिहा, 4323, 4323 मांडणी केलेली आहे. मांडणी करून लिहून घ्या. 3 आणि 2 5, 2 आणि 1 3, 3 आणि 5 8, 4 आणि 3 7. अगदी सोपं उदाहरण आहे. त्यामुळं हा ज्या ठिकाणी पर्याय असेल त्या ठिकाणचा गोल आपल्याला काय करायचा आहे, ज्या नंबरला हा पर्याय असेल तो गोल आपण काय करायचा आहे त्या ठिकाणी रंगवायचा आहे. हे पहा, हे आपण उदाहरण या ठिकाणी सोडवणार आहोत. उदाहरणात हातचा असेल तर ते अचूकपणे काय करायचं आहे, हातचा आपण मांडायचा आहे. अगोदर या ठिकाणी मांडणी करून घेऊया. बघा, मांडणी करत असताना एकाखाली एक अंक आपण या ठिकाणी काय करायचे आहेत, मांडायचे आहेत. 25,785 अधिक 35,936. हे पहा, एकाखाली एक आपण काय केलेले आहे, संख्यांची अंकांची मांडणी केलेली आहे. आता आपण बेरीज करणार आहोत. 6 आणि 5 किती होतात, 11. तर 11शी 1 या ठिकाणी आणि हातचा काय करायचा, शेजारच्या डोक्यावर आपण ठेवणार आहोत. आता मोजत असताना 8 आणि 3 11 आणि हातच्या आलेला 1 12, 12शी 2, परत हातच्या आला तो शेजारच्या डोक्यावर मांडायचा. शेजारच्या डोक्यावर मांडल्यानंतर न चुकता हातचा तिथं काय करायचं आहे आपण त्याच्यामध्ये मिळवायचा आहे. काही काही वेळेस काय होतं, हातचा विसरतो आणि मग उदाहरण चुकतं. 9 आणि 7 16, 16 आणि 1 17, 17शी 7, परत हातचा आला तो शेजारच्या डोक्यावर लिहा. 5 आणि 5 10 आणि हातच्या आलेला 1 11, 11शी 1, परत हातचा आला तो शेजारच्या डोक्यावर लिहा. 3 आणि 2 5, 5 आणि 1 6. आता हातचा आला का? नाही, तर 6 या ठिकाणी काय करून टाका, लिहून टाका. अशा पद्धतीनं हा ज्या ठिकाणी पर्याय असेल त्या पर्यायाचं वर्तुळ जो नंबरला असेल तो नंबरचं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, अचूकपणे रंगवायचं आहे. बघा या ठिकाणी एक शाब्दिक उदाहरण आपण पाहणार आहोत. अजयने बाजारातून 798 रुपयांचा भाजीपाला खरेदी केला व एका दुकानातून 25,340 रुपयांचे फ्रीज खरेदी केले, तर अजयने एकूण किती रुपयांची खरेदी केली? आता काय विचारलंय आपल्याला, एकूण किती. एकूण किती म्हणजे त्याने जो काही खर्च केलेला आहे किंवा जी काही खरेदी केलेली आहे ती एकूण किती झाली. क्रिया ओळखण्यासाठी मिळून किती, एकूण किती अशा प्रकारचे शब्द मिळून या बेरजेमध्ये येत असतात. मिळून किती झाले, एकूण किती झाले, असे मग दोन्ही मिळून किती, सगळे सर्व मिळून किती, असे जर असेल तर त्या ठिकाणी काय करायचे असते, बेरीज करायची असते. आता आपल्याला काय करायचं आहे, याची मांडणी व्यवस्थित आपल्याला काय करून घ्यायची, करून घ्यायची. काय मांडायचं आहे, फ्रीज किती रुपयाचे आहे, 25,340. जी मोठी संख्या आहे ती अगोदर मांडूया. 25,340 रुपयांचा काय घेतला त्याने, अजयने फ्रीज, बरोबर, फ्रीज खरेदी केलेला आहे. आणि त्यानंतर भाजीपाला किती रुपयाचा घेतलेला आहे, 798. मग हे 700 म्हणजे शे म्हणजे शतकाचं घर, 798 रुपयांचा काय घेतलेला आहे, भाजीपाला घेतलेला आहे. मग आता याची आपल्याला मिळून किती, एकूण किती म्हटल्यावर काय करायचं, आपण बेरीज करून टाकायची. तर ही पहा बेरीज आपण करू. 8 आणि 0 किती, 8, 9 आणि 4 13, 13शी 3, हातच्याला 1, 7 आणि 3 10 आणि हातच्या आलेला 1 11, 11शी 1, परत हातचा आला 1, 5 आणि 1 6, 2शी 2, 26,138. हा पर्याय ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणचा वर्तुळ, त्या ठिकाणचं गोल आपल्याला अचूकपणे रंगवायचं आहे. हे पहा, हे एक आपण उदाहरण पाहणार आहोत. एका जंगलात 5345 झाडे सागवानाची, 3567 झाडे लिंबाची, 2757 झाडे पळसाची लावली, तर एकूण किती झाडे लावण्यात आली? एकूण किती म्हटलं की काय करायची, बेरीज करायची. आता याच्यामध्ये व्यवस्थितपणे कशा कशाची झाडं लावलीत ते आपण अगोदर काढूया. 5345 अंक इथं लिहूया. कशाचे आहेत? सागवान. त्यानंतर 3567 त्याच्या खालीच लिहूया. कशाचे आहेत? लिंबाची. त्यानंतर 2757 कशाचे आहेत? पळसाची. या ठिकाणी लिहिलं आपण. आता या ठिकाणी काय करायचं, याची आपल्याला बेरीज करायची. पहा, या पद्धतीनं आपण बेरीज केलेल्या असतात. या ठिकाणी आपल्याला काय करायची? बेरीज करायची. खाली काय येणार मात्र इथं काय विचारले आपल्याला? एकूण झाडे किती लावली. खाली काय येणार? एकूण झाडे. मग हे पहा, आता हे उदाहरण आपण सोडवून घेऊया. 7 आणि 7 14, 14 आणि 5 किती होतात? 19, 19ला 9, हातच्याला 1 तो याच्या डोक्यावर बरोबर मांडायचा आपण, विसरायचा नाही. त्यानंतर 5 आणि 6 11, 11 आणि 4 15, 15 आणि हातचा आलेला 1 16, 16शी 6, परत हातच्या शेजारच्या डोक्यावर येतो. 7 आणि 5 12, 12 आणि 3 15, 15 आणि हातचा आलेला 1 16, 16शी 6, परत हातचा आलेला आहे 1 या ठिकाणी. आता 2 आणि 3 5, 5 आणि 5 10 आणि हातचा आलेला 1 11, शेजारी हातचा द्यायला घर नाही, 11 या ठिकाणी आपण अशा पद्धतीने लिहिणार आहोत. एकूण झाडे किती आली? 11,669. ज्या ठिकाणी असा पर्याय असेल त्या ठिकाणचं वर्तुळ आपण काय करायचं आहे? अचूकपणे रंगवायचं आहे.